पुढच्या बातमीकडे जाऊयात. वर्ध्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रचार सभेतून धनुष्यबाणच गायब झालेला आहे. युतीच्या उमेदवाराच्या प्रचार सभेत उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरेंचे फोटो आहेत. शिवसेना नेत्यांच्या फोटोंच्या फ्लेक्सवर कमळाचं चिन्ह लागलेलं आहे. मंचावरील बॅनरवर देखील फक्त कमळाचं चिन्ह आहे. सभेतील कुठल्याही फ्लेक्स किंवा कुठल्याही बॅनरवर धनुष्यबाणाचं चिन्ह अजिबात नाहीये. आणि यानंतर आता कुठल्या दुसऱ्या वादाला तोंड फुटतं का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पण आज वर्ध्यात अतिशय महत्त्वाची अशी सभा आहे युतीची आणि त्यात पंतप्रधान नरेंद्र modi देखील स्वतः हजर राहणार आहेत. मात्र यावेळी फक्त कमळाचं चिन्ह या ठिकाणी बॅनरवर आहे, फ्लेक्सवर, मात्र कुठेही धनुष्यबाणाचं चिन्ह नाहीये. दरम्यान शिवसेना नेत्यांचे जिथे फोटो आहेत, बॅनर आहेत, फ्लेक्स आहेत, तिथे सुद्धा कमळाचंच चिन्ह आहे, तिथे देखील धनुष्यबाणाचं चिन्ह नाहीये. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
पंतप्रधान नरेंद्र modi यांची महाराष्ट्रातली पहिली प्रचार सभा आज वर्धेत आहे आणि या सभेत हे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं कटआउट लागलेलं आहे. हे संपूर्ण कटआउट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वर भाजपचं निवडणूक चिन्ह जे आहे कमळ, ते या ठिकाणी लागलेलं आहे आणि कुठेही या सगळ्या कटआउट्सवर धनुष्यबाण दिसत नाही, जे शिवसेनेचं निवडणूक चिन्ह आहे. आपण संपूर्ण जर बघितलं या ठिकाणी या सभेमध्ये आणि नाही मंचावर जे फ्लेक्स लागलेले आहेत त्यावरही कुठेही चित्र जे आहे ते धनुष्यबाणाचं दिसत नाही, जेणेकरून उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे जे फ्लेक्स या ठिकाणी लागलेले आहेत त्या सगळ्या फ्लेक्सवरून धनुष्यबाणाचं जे चित्र आहे ते गायब झालेलं आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वर्ध्यामध्ये रामदास तडस हे भाजपचे उमेदवार आहे आणि त्यांचं प्रचार चिन्ह कमळ आहे. त्याच प्रचारासाठी या ठिकाणी पंतप्रधानांची ही जाहीर सभा होत आहे. परंतु ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे असे कटआउट्स लागलेले आहे तिथे तरी किमान धनुष्यबाणाचं चित्र असणं अपेक्षित होतं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, शिवसैनिकांचं म्हणणं आहे. परंतु कुठल्याही शिवसेनेच्या नेत्यांच्या कटआउट्सवर धनुष्यबाण दिसत नाही, किंबहुना या फोटोवरून धनुष्यबाण गायब झाला की काय अशीच परिस्थिती आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Wardha.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.